नमस्कार, M News मराठीमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आत्ता आहोत करंजे या गावी. करंजे या ठिकाणी श्रावण मासामध्ये श्री क्षेत्र सोमेश्वर महाराजांची एक खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी यात्रा पार पडत असते. जवळपास यात्रा एक महिन्याची यात्रा असते ती आणि याच यात्रेच्या अनुषंगाने देवस्थान प्रशासनाच्या वतीने काय काय सुविधा केलेल्या आहेत, भाविक भक्तांसाठी काय काय या ठिकाणी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत, त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, M News मराठीमध्ये स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. मी
यात्रा श्रावण महिन्याची सुरू होते. एक महिन्याची जवळपास श्रावण मासाची यात्रा असते. लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. ट्रस्टच्या माध्यमातून यात्रा कमिटी प्रशासनाच्या वतीने नक्की कोणत्या कोणत्या सुविधा भाविकांसाठी प्रोव्हाइड केल्या जाणार?
नमस्कार, मी अनंत वामन मोकाशी, सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष, तालुका बारामती, जिल्हा पुणे. आम्ही या तालुक्यात आमच्या जे सोमेश्वराचं वैभव आहे, त्या सोमेश्वर मंदिरात अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्रात जो महाराष्ट्रातून येणारा भाविक आहे, त्या भाविकांसाठी आम्ही प्रथम स्वच्छतेला महत्त्व देऊन परिसराची स्वच्छता, पाण्याची पूर्ण पाण्याची पिण्याची, स्वच्छ पाण्याची पिण्याची व्यवस्था, परत भाविकांना व्यवस्थित दर्शन रांगेत घेता यावं या दृष्टिकोनातून आम्ही भाविकांसाठी प्रशस्त असा मंडप वापरून व्यवस्थित लाईनमध्ये दर्शन घेण्यासाठी त्यांची व्यवस्था केलेली आहे. भाविकांना कुठला त्रास होऊ नये, कायदा व्यवस्था असावी या दृष्टिकोनातूनही पोलीस प्रशासन म्हणून आपण पोलीस प्रशासनाचाही बंदोबस्त ठेवलेला असतो. भाविकांना कुठं आरोग्याचा कुठं धोका पोचू नये किंवा काही त्रास झाला तरी आरोग्य विभागामार्फत आम्ही ट्रस्टमार्फत डॉक्टर्स इथं आरोग्य उपलब्ध ठेवलेले असतात. येणाऱ्या भाविकांसाठी, लाखो भाविकांसाठी आमच्या देवस्थान ट्रस्टमार्फत अगदी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं आयोजन आम्ही संपूर्ण महिनाभर केलेलं असतं. येणाऱ्या भाविकांच्या गाड्या असतील त्या पार्क करण्यासाठीही एक व्यवस्थितपणे व्यवस्था असे नियोजन आम्ही त्या दृष्टिकोनातून केले.
भाऊ, तुम्हाला पिण्याची पाण्याची आपण जी व्यवस्था केलेली आहे ती कशा प्रकारे आणि कुठे कुठे या ठिकाणी पिण्याचं पाणी उपलब्ध असेल, ते पिण्याचं जे पाणी आहे ते कोणत्या ठिकाणाहून आणलेलं असेल?
आमची पाण्याची व्यवस्था जी अशी आहे, आमची देवस्थानसाठी एक मोठ्या प्रमाणातले एक आम्ही 5 किलोमीटरवरनं आम्ही कॅनॉलच्या साईडला विहीर खोदून खोदून पूर्वीच्या काळात पाणी इथं आणलेलं आहे आणि त्या पाण्याची व्यवस्था आम्ही मंदिराच्या चारही बाजूनी कुठं जाईल तिथं पाण्याची व्यवस्था आम्ही ते कॉक वगैरे काढून हे केलेले आहे. आणि आतल्या गाभाऱ्यात आम्ही आत्ता सध्या फिल्टर स्वरूपातलं पाणीही देण्याची व्यवस्था केलेली आहे.
जे भाविक आता राज्यातूनच नव्हे तर परराज्यातून भाविक या ठिकाणी येत असतात, सर्वच भाविक मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यात असतील असं नाही, काही भाविक बाहेर असतील, तर जे भाविक बाहेर असतील त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची सोय कशा पद्धतीची असेल?
त्यांच्यासाठी सुद्धा बाहेरच्या बाजूने सुद्धा पाण्याची पिण्याची व्यवस्था एक चांगल्या प्रतीची टाकी बांधलेली आहे. त्यात आम्ही व्यवस्थित त्याची एक निगा ठेवून तिथं पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
ते पाणी जे आहे ते चेक केलं आहे का किंवा ते फिल्टरचं पाणी आहे का जे भाविकांसाठी उपलब्ध पाणी ट्रस्टच्या माध्यमातून दिलेलं आहे, त्या पाण्याची तपासणी केलेली आहे का कधी?
पाण्याची तपासणी तर केलेली असते प्रशासनामार्फत, आम्ही ग्रामपंचायतीमार्फत म्हणा, त्याचे TCL टाकून त्याची स्वच्छ पाणी होण्यासाठी किंवा दूषित पाणी होण्याची आम्ही काळजी घेतलेली.
नाही, लॅबमध्ये ते पाणी कधी टेस्ट केलं गेलं आहे का?
लॅबमध्ये पाणी टेस्ट केलेले नाही, परंतु आम्ही आमच्या TCL वगैरेच्या माध्यमातून ते टाकी स्वच्छ करून,
म्हणजे ते पाणी विहिरीतून टाकीतून टाकीतून डायरेक्ट भाविकांना आपण प्रोव्हाइड करतो.
हो, आहे ती.
आरोग्यविषयक काय काय सुविधा या ठिकाणी असतील?
आरोग्यविषयक सुविधा म्हटलं तर आम्ही जर येणाऱ्या भाविकांना कुठला अचानक काय त्रास झाला वगैरे तरी प्रशासनामार्फत आरोग्य विभागामार्फत आम्ही इथे डॉक्टर्स उपलब्ध ठेवलेले असतात, त्याच्यामुळे त्यांच्या माध्यमातून मग भाविकाला आम्ही सेवा देत असतो.
यावर्षी किती लाख भाविक या ठिकाणी सोमेश्वराच्या चरणी नतमस्तक होतील असं वाटतं?
ह्या वर्षी संपूर्ण महिना जर म्हटलं, 4 सोमवारची आमची आपल्या सोमेश्वर यात्रा असते. शेवटच्या सोमवारी अगदी अगदी मोठ्या प्रमाणात यात्रा खूप मोठी असते आणि अगदी चारही सोमवारची जर भाविक म्हटलं तरी साधारण 5 ते 6 लाखाच्या आसपास भाविक जातील.
म्हणजे महिन्याभरात 5 ते 6 लाख भाविक या ठिकाणी नतमस्तक होण्याची शक्यता आहे. मग पोलीस प्रशासनाकडून 5 ते 6 लाख भाविक या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत, पोलीस प्रशासनाकडून गृह विभागाकडून काय काय मदत या ठिकाणी केली जाते?
पोलीस प्रशासनाकडून आम्हाला त्यांच्याकडून पोलीस बंदोबस्त पाहिजे त्यावेळेस आम्हाला ते सहकार्य करत असतात. संध्याकाळी नाईटला असतो, डिपार्टमेंट असतात.
संपूर्ण महिनाभर या ठिकाणी पोलीस प्रशासन नसतं का मग?
संपूर्ण प्रशासन म्हणजे आमच्या 2 किलोमीटरवर पोलीस स्टेशन आहे. म्हणजे आम्हाला जेव्हा जेव्हा वाटतंय की बाबा आता शनिवार सोमवारच्या अगोदर शनिवारी गर्दी खूप होते, म्हणजे सोमवारच्या अगोदर 2 दिवस गर्दी सोमवारी तर खूप असते, मग त्या 3 दिवसात आम्हाला प्रशासन.
आज तर रविवार आहे, मग आज तर भरपूर गर्दी दिसते.
हो, आहेच ना मग.
आणि पोलीस प्रशासनाचे मग अधिकारी किती आहेत?
आहे ना, तेच पाणी चाललेली ना आमची. आत्ता बी प्रशासन इथे उपलब्ध आहेत.
मग ते कंटिन्यू महिनाभर एक नसतं का?
Continue आम्हाला ते सहकार्य करतात.
नाही नाही, या ठिकाणी मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये ज्यावेळेस गर्दी होती, आता आपली यात्रा ही महिनाभराची यात्रा असते, मग त्यावेळेस कंटिन्यू एक महिना पोलीस प्रशासन असतं का या ठिकाणी, असा प्रश्न आहे.
हो, हो. पोलीस प्रशासन आम्हाला कंटिन्यू सेवा देत असतं.
कंपल्सरी एक महिना या ठिकाणी ते उपलब्ध असतात का?
उपलब्ध असतात आम्हाला.
ठीक आहे. हे होते देवस्थान ट्रस्टचे चेअरमन आणि त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने सांगितलंय की येणाऱ्या भाविकांसाठी अतिशय सर्व मोठ्या प्रमाणात सुखसोयी या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. कोणत्याही प्रकारचे भाविक भक्तांची या ठिकाणी अडचण होणार नाही याची पूर्ण दक्षता यात्रा कमिटीच्या देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण केलेली आहे.